नुसता वास सुटला, तिखट मिकट पाक वाहून गेलं, काय नाही राहिलं.
आता हे पाणी कसं काढलं तुम्ही?
हा, मी पाणी काढलं ना खोऱ्यानं ह्यानं हा, सगळं इतका गाळ होता ना, धुवून काढलं हे सगळं.
खोऱ्यानं, एवढं पाणी?
ते काय इथपर्यंत पाणी, बोर्डाला हात लावा येत नाही, बोर्ड सगळं पाणी.
हात लावू नका.
आता लोकांच्या घरी तिकडं नाताच्या घरी नाता आहे तुमच्या, आणि ती सुनबाई भांडायला लागली तिकडून, तिनं काय बांधून दुमली का आमच्या घरात आली राहायला.
किती मुलं आहेत तुम्हाला?
एक आहे, ती शेतात आहे राहायला.
मग तिकडे राहायचं तुम्ही बी आता इथं
त्याला तिकडं जायला वाट नाही की पाणी सायचं तिथं वड्याला वाटच नाही जायला.
आता तुम्ही राहत राहायला तिकडे वरती होय?
आम्ही तिकडे
आता घरातलं आतलं सामान सगळं हे झालं असेल.
घरी आम्ही.
मावशी, तुमचं पंचनामा जे आहे ते पंचनामा तुम्ही करून घ्या 100%.
टीव्ही, फ्रीज, कपाट आणि दिवाण आणि गाडी गाडी बी ते वरी तपा तिथे काढून ठेवली.
अरे बापरे, आज पूर्ण पाणी जात.
पुन्हा घर धुवून सॅनिटाईज करून घेतले का सगळं?
केलंय सगळं.
ग्रामपंचायत का तुम्हीच?
आम्ही
तुम्हीच केलं हे सगळं घे बरं का. तुमचं नाव कुणाच्या याच्यावर पंचनामा कुणाच्या याच्याने केले? त्यांचं नाव सांगा.
आडनाव काय? सिरसट.
सिरसट.
त्यांचं ह्यांचं हे सगळं पूर्ण गेलेलं आहे, कुणाचं काय नाही, ही लाईन पूर्ण गेलेली, त्यांचं काय हे पूर्ण ही जेवढी लाईन आहे.
नाही, आम्ही ह्या आठवड्यात जितकं जास्त प्रमाणात मदत लोकांना करता येईल त्या मदतीने हे करा. तुम्हाला आता ते त्या टायमाला आला असेल की काय ना काय बिस्किट हे ते जसं सगळं आलं, सगळं पाठवून दिलं होतं आपण सोलापुरात नाही ते राशन ते सगळं पाठवून दिलं आपण.
पण ही आता संसार परपंच सगळंच पाण्यात उद्ध्वस्त झाला ना.
नाही, आपण सगळे 100% शासनाकडनं फॉलोअप घेऊन आज रात्री पूर्ण डॉक्युमेंटरी तयार करून आपण शासनाला गावाची पाठवतो.
पैसे होते कोणाचं काय होतं, काय पैसे बिशे काय कोणाचं कुडूक मुडूक सोनं नाणं काय जेवढं अंगावर आहे तेवढं कागद पत्र लेकरांचे दप्तर सगळं गेलं, काय नाही राहिलं, सगळं गेलेलं आहे, काय नाही राहिलं.
तुमचं गाव दत्तक घेतले मावशी आम्ही, मग त्यामुळं गावातलं सगळं गोष्टी विद्यार्थ्यांचं मेन म्हणजे शिक्षण, ते शिक्षणासाठी काय अडचण येऊ नये हे आमचं हेतू आहे.
हा. बरं झालं बाई, तेवढं काहीतरी करा. पण आता घराची जाग्यांची कोणाची गाड्यांची
आता गावातले जे पोरं 10वीच्या वर्षी आहेत त्यांचं शिक्षण पूर्ण विद्यापीठात करायचं असं डोक्यात आहे विद्यापीठात आता सध्याला. पण आता काय करता येते नवीन काय ह्याला योजना देता येते का बघावं आपण सरकारला. नाही शासन वरून केंद्रातनं राज्यातनं सरकार मदत करायला तयार आहे, पण हे लोकं
केंद्र शासन बी काल आलं तिथनं माघार गेलं,
घरापर्यंत आलं नाही.
हा, आम्ही मुलं कशी शिकवायची?
नाही, अवघड आहे ते.
करा काहीतरी.
हो, 100%. नाही, 100% गाव दत्तक घेतले मामा आम्ही तुमचं.
लेकराचं महत्वाचं आहे.
बरोबर आहे हो.
कुठं राहते ते? हा.
कूलर, फ्रीज, समजा टीव्ही, कपाट, समजा कपाट, टीव्ही.
लाईट आली का नाही?
लाईट मी कनेक्शन थोडा झालं का तर लाईट करंट आतमध्ये.
करंट चाललंय.
कनेक्शन काढून घ्या.
उडी उडी म्हटलं. पोरं वगैरे शिक्षणाचे कोण कोण आहेत?
पहिली काय अंगणवाडी.
नीट केलं पाहिजे.